आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, गुरु महाराज पहिली गोष्ट सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे वाढदिवसाची त्यांना तर काय अपेक्षा नाही, उत्सुकता नाही, हे सगळा खेळ तुमच्या आमच्या सटका सटकाचा आहे. कारण आपण सगळे अज्ञानी आहोत. आपल्याला वाढदिवस काय, खोडदिवस काय, खरं काय, खोटं काय, याच्यामध्ये आपल्याला अजूनही काही कळलं नाही, कळणं शक्य नाही. जोपर्यंत आपण गुरुचरणी लीन होणार नाही तोपर्यंत या गोष्टी तुम्हाला आम्हाला काही कळत नाहीत. पण ज्यावेळेस काल, आता दरवर्षीच आम्ही एक दहा पंधरा जण इथून जातो, दहावीस लोक तिकडून माहेरून येतात आणि गुंपेच्या आसपासची जी भक्तमंडळी आहे तेवढे येतात. आणि आम्ही तिथं गेल्यानंतर जर हा कार्यक्रम उत्सुकतेचा साजरा झाल्यानंतर आमच्या परिसरातले जे आमचे जिवलग बंधू आहेत, भगिनी आहेत, त्यांनी सांगत होते की बाबा आम्हालाही तो कार्यक्रम या ठिकाणी असणारा पाहायचा आहे किंवा आम्हालाही तो आत्मसात करायचा आहे. विनंती झाली गुरुचरणी आम्हा सरांच्या मार्फत, देवा आम्हा सर्वांना तुमच्या दर्शनाची अपेक्षा आहे आणि तुम्ही जर या ठिकाणी असणारा राहेर या क्षेत्रामध्ये आलात तर आम्हा सर्वांना आनंद होईल. कारण मालक ती आई आहे आमची महाराज, गुरु माय माय माझी प्रेमाचा पाना पाहिजे. आम्ही सर्वांनी कळवळून त्या माईच्या चरणाप्रती नतमस्तक झाल्यानंतर गुरुमाईनं आमच्या आज्ञा या ठिकाणी असणारे, आमची विनंती या ठिकाणी असणारे स्वीकारली आणि या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी येण्याची त्यांनी जी उत्सुकता दाखवली, त्यांच्यासोबत ही सगळी संत मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आपण सर्वांना माहीत आहे, आपण सर्वजण साक्षीदार आहोत या कार्यक्रमाचे, कारण इतके सगळे मंडळी गुरु महाराजांच्या एका शब्दावर येतात महाराज. कार्यक्रम त्यांना सर्वांना एक गोष्ट नक्की माहीत आहे की गुरु महाराजांनी घेतलेला कार्यक्रम कधीच या ठिकाणी असणारा अयशस्वी झाला नाही. त्यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त यश आणि यशच संपादन केलं, कारण त्यांची नीतिमत्ता अतिशय साफ आहे, निस्वार्थ काम आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह झिजविती परोपकारे ही कल्पना त्यांच्यासाठी तंतोतंत बसणारी आहे. आजपर्यंत जेव्हापासून गादीवर बसले तेव्हापासून आजपर्यंत अहोरात्र या ठिकाणी असणारा तुमच्या आमच्या सर्वांच्यासाठी तळमळ करत असतात आणि आजही तोच या ठिकाणी असणारा आपल्या सर्वांना लक्षात आलंय. सरांनी सांगितले त्यांची व्याधी, त्यांचा त्रास, त्यांना जे असलेले उपाधी, या सगळ्या गोष्टी अतिशय जवळून पारखणारे असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टी माहीत आहेत. तुम्हाला आम्हाला माहीत जरी नसल्या तरी गुरु महाराज कधीच सांगत नाहीत. वारीमध्ये सुद्धा आपण सगळेजण पाहतो का त्यांना असलेला त्रास ते कधी दाखवत नाहीत. आज हा वाढदिवस आम्ही आग्रहानं करतो, ते करत नाहीत, त्यांना त्याची आवश्यकता नाही किंवा ते या ठिकाणी असणारे त्या गोष्टीमध्ये पडत नाहीत. पण आम्ही आग्रहानं का करतो तर गुरु महाराजांना या गोष्टीची जाण झाली पाहिजे. ते अतिशय चाणाक्ष आहेत, तरी सुद्धा आम्ही थोडीशी त्यांना एक असणारी थोडीशी स्फूर्ती करून देतो. का सांगतो, वय सव्वीस झालं, एक वर्ष वाढला, एक वर्ष आपण पुढे गेलो, जिम्मेदारी वाढली. परत या ठिकाणी असणारे गुरु महाराजांनी जे जे काम सांगतील त्याच्यापेक्षा पुढे, कारण आपण पंचवीस वर्षात होतो तोपर्यंत पालखीचं काम होतं, आता सव्वीस वर्षात आलो, कुंभमेळ्याचं काम आलंय, सत्तावीसला अजून पुढे काय काम येईल, अठ्ठावीसव्या वर्षी अजून काय काम येईल, या सगळे जिम्मेदारी वाढत चाललेली आहे. एक एक वर्ष आपण करत गेलो, एक एक वर्ष पुढे वाढतच जाणार आहे, काम आपलं वाढत जाणार आहे. कारण आनंद नामाची गुरु महाराजांची ही पताका तुमच्या हाती आहे, तुमच्या एका शब्दावर येणारी ही सगळी मंडळी आहे. विश्वास गुरुचरणी आहे. बाळगीर महाराजांनी आजपर्यंत जे कार्य केलंय त्याच तत्वावर, त्याच असणाऱ्या सगळ्या सगळे जे असणारे नियम नियमा नियमावली आहेत त्या सगळ्या नियमावली तंतोतंत या ठिकाणी असणारे गुरु महाराज चालवतात. पुढे आपल्या सर्वांना कुठल्याच प्रकारची उणीव भासणार नाही. आपल्या सर्वांचं आयुष्य त्यांच्या चरणी समर्पित करू. आपल्याला त्यांना आयुष्य वाढावं हे आपण मागल्यानं काही भेटत नाही. आपण सर्वांना नामाची नामावली अखंडित चालू ठेवायची, त्यांनी सांगितलेला नामघोष करत राहायचा, दत्तनामाचा गजर करत राहायचा, सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांच्या चरणावर विश्वास ठेवायचा. हीच असणारी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी असणारी व्रते असेल. आपल्या सर्वांनी या ठिकाणी आलात, आपण सर्वजण या ठिकाणी असणारा पुढचा कार्यक्रम होईल लगेचच, पण घाई करू नका. या ठिकाणी असणारी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपण यानंतर गुरु महाराज गुरु महाराज या ठिकाणी असणारा आपला.